तर नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या RUTWIK PARAB OFFICIAL या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज जातो मासे पकडू. तर गावात कशी मासेमारी केली जातात किंवा खेकडे कसे पकडले जातात ते सुद्धा बिळात हात घालून त्या पूर्ण तुमका मी आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतलं आहे. तर मंडळी, चॅनलवर कोण नवीन असतात तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण नक्कीच करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आणि फायनली मंडळी आम्ही डायरेक्ट करेक्ट नदीवर जाऊया आणि तिकडनंच आपलं ब्लॉग करू सुरुवात करूया. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बऱ्याच जणांका ओळखीची असतलीच. नदीचं पाणी बघा एकदम स्वच्छ. आणि इकडे बघल्यात तर दोन माणूस मासेमारी करतात, हेच आपल्याबरोबर इल्ले ते दोघ जण आहेत, त्यांच्याकडे जाऊया, बघूया किती मासे धरले आणि ते. तर म्हणजे नदीचं पाणी बघा एकदम स्वच्छ. तर या नदीच्या आजूबाजूचा परिसर हा. या बाजून बघितलं तर सुपारी आणि माडाची उंच उंच झाडं आहेत आणि इकडे पाणी खाली जाता. तर पावसामुळे पूर्ण वातावरण ढगाळ झालेलं. तर पुढे दोन माणूस गेले, त्यांच्यासोबत जाऊया आपण पुढे. तर नदी ओलांडूची हा. तर म्हणजे तिकडे सचिन बघा, तो सचिन हा, त्याची ओळख करून देते तुमका. तो तिकडे मासे पकडतात. तर मासे पकडून आम्ही आणलेला जाळा आणलेला, ज्याका आपण शेणी बोलतो गावठी भाषेत, ती शेणी आणलेली आहे. हे इकडे मासे पकडता. तर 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 म्हणजे एक मासो गावलेलो हा, बघूया आता कसलो मासो गावलेलो हा.
तर मंडळी हा मासा
तर म्हणजे सचिनाने इकडे मासो पकडलेलो. कसलो मासो हा तो आपल्याक तो सांगतो लो, कसलो धरलाय रे दाखव का.
मळवो मळवो हो बघा, हो बघा मळवा, हो बघ.
मळो मासो.
मारूच आहे तुला.
तर म्हणजे ह्यो माणूस एक्सपर्ट हा मासे धरण्यात.
हम्म. आणि काय
ते तर मळवो मासो हा. पिशेत तर टोटल दोन मासे धरलेले आहेत. पहिली एक धरलेलो त्याची शूटिंग काढूक भेटाक नाही, आता दुसरं धरताना काढली.
तिसऱ्याची काढली रवा हो फक्त.
तर म्हणजे काय काय कचरो भेटलो, पानं वगैरे भेटलेली आहेत.
पळाले रे पळाले. कसली फास्ट पळतात रे.
तर म्हणजे तिकडनं म्हणजे पूर्ण समोरनं आपण इकडे खाली इलो, आता खालून पुन्हा वर जातो. तर टोटल पिशवीमध्ये दोनच मासे भेटले. तर वर बघूया किती आपल्याला मासे भेटतात ते. तर पुढे सचिन हा कंटिन्यू करता मासे धरूचो प्रवास. पावसामुळे पूर्णपणे काळोख झालेलो. मेळो मेळो दिसता, मेळो मासो धरलाय. अजून एका माशाची शिकार केली. ह्यो कसलो हा सेमच.
मग हम्म.
तर म्हणजे पावसाचं आगमन झालेला. इकडे वर बघलात ना तर वातावरण ढगाळच होता आणि आता इकडे पाण्यात बघलात तर कळतलं तुमका. हे बघा,
हा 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 हा.
पाऊस पडाक सुरुवात झालेलो हा. आता किती वेळ पडता आता त्याच्यावर डिपेंड.
हम्म हम्म.
तर म्हणजे पहिले आम्ही तिकडे खाली गेलो मासे धरू इकडे समोर. त्याच्यानंतर ही आपली नदी आहे, इकडे आम्ही गणपती विसर्जन, त्याच्यानंतर अंघोळ वगैरे करू इकडेच येतो. आणि इकडनं आता पुढे जाऊचं.
कसं सांगते केलं भरता
काय
बिळात.
तर पाऊस पडावतो, पावसाचं वातावरण, पावसाचं सुरू आलेलो पण लगेच वातावरण बदललं आणि आता पुन्हा सूर्यप्रकाश इलो.
हा हा.
बाद झालं, बाद झालं. चटणीच्या पुरती तरी मासे मिळाले.
हां, तीन नाल मिळेल तुझ्याकडे काय बरोबर नाला.
अडसडते नाही बरं. हात घालतो नाही का? अरे बेळा तयार केलेली असते.
तर म्हणजे सचिन इकडे ना कुर्लेच्या पाठसून लागलो मासे पकडूचा. आता केदारकडे दिला आणि आता ह्यो बेळात हात घालून कुर्ले धरता. तर बघूया त्याच्या प्रयत्नांका यश भेटतात. कुर्ली असा असो त्यांनी दावो केलेला. तर बघूया आपल्या कुर्ली भेटता काय असा. तर तर म्हणजे फायनली आपल्या कुर्ली भेटलेली आहे. बेळात हात घालून ही पकडलेली कुर्ली हा. एक कुर्ली तर भेटली, अजून बघूया पुढे आपल्या किती कुर्ले भेटतले. हे आता डायरेक्ट जातली आपल्या पिशवीत. तर पिशवी इकडे ठेवलेली आहे आणि आपल्या नारळ पण भेटलेले. तर नारळ म्हणजे माशांच्या चटणीची सोय झालेली आहे. तर म्हणजे बघितलं तर दोन्ही बाजूनी ना माडा आणि सुपारीची झाडं आहेत आणि त्या दोन्हीमधून इकडे बघितलं तर इकडे डोंगरपाल गाव आणि इकडे बघितलं तर इकडे डिगना गाव आणि या दोन्ही गावांच्या मधून हे आपली नदी येतं. तर सचिन पुढे कुर्ले धरता, एक कुर्ली आपल्याला भेटलेली आहे.
कुठली अरे येणार नाही.
इकडे बिळाच्या आतमध्ये कुर्ली घायणिक बीळ आणि इकडे पकडता बघा पूर्णपणे. आणि मंडळी बघा, ही बघा आपल्या कुर्ली भेटली पूर्ण या बीळ खोदून. तर मंडळी तुम्ही बघू शकता केवढी मोठी कुर्ली आहे बघा. पूर्ण या बिळात कुर्ली आतमध्ये होती, तर ह्या माणसानं पूर्ण कुर्ली धरलेली आहे हात घालून. पूर्ण माती वगैरे त्यांनी हातान काढलेली. तर मंडळी दाखवा साईज बघा खेकडो. तर म्हणजे इकडे सचिन ना कुर्लेचा बेळ असता, त्याच्या आतमध्ये हात घालून म्हणजे पराक्रम मोठे चाललेले आहेत, हात घालून खेकडे पकड. तर इकडे या बेळातून इकडे खेकडो भेटलेलो हे बघा.
घे. होय दवाई ये.
चला आज मासे पकडू गेलो, पण आज खेकडेच भेटतात. तर आज खेकड्यांचा सामना नक्कीच होताला.
हात जाय ना.
नाही.
तर म्हणजे या बिळात खेकडो नाही असा. पुढचं बीळ बघूया पुढे आपल्याला भेटतं की नाही तो. इकडे वर अजून एक बीळ आहे, त्याच्यात पण बघतो आता भेटता की नाही तो. मंडळी तर मंडळी हो बघा माझ्या हातात खेकडो पकडला. तो लहान होतो, याच्या पहिली भेटलो तर याची साईज मोठी होती. तर ही संपूर्ण बघल्यात ना, ही खेकड्यांनी तयार केलेली बीळ आहोत. ते आपण बीळ म्हणतो ना, पूर्ण खेकड्यांनी तयार केलेली आहोत. आणि अशाच बिळात आता जाऊन खेकडे रवतात, पावसी लोक इथे बाहेर पडतात.
कुर्ल्या.
तर या बिळात आपल्याला ना कुर्ली असा एक्सपर्ट माणूस हा दावो केलेला कुर्ली असल्याचो. तर बघूया आपल्याला भेटतं की नाही ते. बीळ केदा मोठा असता. तर मंडळी आपल्या खेकडो भेटलेलो हा, साईज जरा बारीक हा.
दोन्ही हातीन रे वडतो.
तर मंडळी नदीच्या दोन्ही बाजूनी दोन वेगवेगळे गाव आणि दोन्ही बाजूनी अति उंच उंच माड आणि सुपारीची झाडा. सेम ही झाडं या बाजून ह्यो आपलं डोंगरपाल गाव आणि समोरच्या बाजून आपल्या नदीच्या पलीकडे हा डिंगणा गाव. तर मंडळी आपले मासे आणि खेकडे पकडून झालेले आणि आता आपण अंघोळ करूक जातो, कारण पूर्णपणे भिजलो आणि गरमी पण होत होती. पावसाचं वातावरण आहे, पाऊसमध्ये येता मध्ये जाता, त्याच्यामुळे गरमी पण तशीच होता. आणि मंडळी आपण फायनली आमच्या गावात एक स्विमिंग पूल झालं, नैसर्गिकरित्या स्विमिंग पूल झालेला. तिकडे पर्यटकांची तर भरपूरच गर्दी होती. त्या स्विमिंग पूलात आपण आता अंघोळ करूक जातलो. तर मंडळी तुमका फायनली तिकडे स्विमिंग पूलाच्या तिकडे पोचते आणि तुमका व्हिडिओमध्ये दाखवते पर्यटकांनी त्या जागेची कशा प्रकारे वाट लावली ती. तर मित्रांनो समोर बघा पावसाचं एकदम ढगाळ वातावरण झालं. सकाळपासून दमट होती पण पाऊस पण जरा बारीक बारीक पडा होतो, पण आता संध्याकाळी वाटतं एकदम भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. तर मंडळी फायनली मी ना चा नैसर्गिक स्विमिंग पूल तयार झाला तिकडे पोचलो. एकदम खाली आपण जिकडे गणपती विसर्जन करतो तिकडनं डायरेक्ट आपण इकडे वर मासे पकडत दिलेलो. कुर्ले पण वाटे देताना पकडले, ते पण बिळात हात घालून. ही मंडळी तुमच्यासाठी खास गोष्ट असतली किंवा अनुभवाक नाही असतले, बघूक नसतले, ते अनुभव मी तुमका आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत. तर म्हणजे मी डायरेक्ट आता स्विमिंग पूलाच्या तिकडे पोचलो. या स्विमिंग पूल नैसर्गिकरित्या तयार झाला. तर म्हणजे इकडे येऊन ना एक गोष्ट विचित्र वाटतात, ती म्हणजे इकडे केलेलो कचरो. तुमका दाखवते मी कचरो किती आहे तो. तर माझ्या पुढे केदार आणि सचिन गेलेलो, मी मागून होता. तर म्हणजे इकडे बघा जागोजागी ना प्लॅस्टिकचे पत्रावळी आहेत, प्लॅस्टिकचे पिशवी आहेत आणि मंडळी असं कचरो या जागेवर केलेला. तर इकडे पर्यटक येतात, पार्टी करतात आणि हे पूर्ण पार्टी करूच्या झाल्याच्या नंतर सगळा इकडे टाकून जातात. मंडळी ते पर्यटकांका एकच विनंती असा की तुम्ही जे पार्टी करूसाठी येतात ती पार्टीसाठी ह्यो स्पॉट आता बंदच केलेलो हा. तर पार्टी कोण करू गेले तर गावातले मंडळी त्यांना सांगतात तिकडे पार्टी ना, तुमका अंघोळ करूची आहे तर अंघोळ करून जावा. तर मंडळी इकडे बघितलं ना पूर्ण एरिया ह्यो परिसर होतो, पूर्ण परिसर ह्यो कचऱ्यान अस्तव्यस्त झालेलो. तर गावातल्या युवकांनी इकडचो परिसर स्वच्छ केलेलो. तर म्हणजे इकडे दोन माणूस माझ्याबरोबर होते, ते पुढे येऊन अंघोळ करू खाली उतरले, मी पण जातले अंघोळ करू. तर तुमका दाखवते इकडे या पिशवी बघितला ना, या व्हाईट वाल्या पिशवीत कुर्ले ठेवलेले आहेत. इकडे आपल्या सुपारीची झाडं भेटलेली वाटेत ती असत. आणि बघा वातावरण इकडचा परिसर बघा, सुंदर परिसर आहे. तर मंडळी खाली आपण पण अंघोळ करू उतरूया खाली. एक नंबर वातावरण.
हा बरोबर दिसत. तर म्हणजे ह्याच आपला गावातला नैसर्गिक स्विमिंग पूल हा, जो या दोन खडकांच्या मध्ये तयार झालेला. तर मंडळी गरमी जाय होती म्हणून आम्ही आता मासे वगैरे पकडून इकडे अंघोळ करू गेलो. तर आता इकडची अंघोळ झालेली आहे. तर इकडे एक वर चढलेले आहेत दोघं, आता मी पण जातोय. तर मंडळी व्हिडिओ कसं झालो या नक्की कमेंट करून सांगा.